इयत्ता विषय नागरिकशास्त्र पाठ क्रमांक पहिला आपल्या संविधानाची ओळख प्रश्न पहिला पुढील संकल्पना स्पष्ट करा एक संविधानातील तरतुदी देशाच्या कारभारासंबंधीच्या अनेक बाबींचा समावेश संविधानात केलेला असतो या अनेकविध बाबींनाच संविधानातील तरतुदी असे म्हणतात या तरतुदींनुसारच देशाचा राज्यकारभार चालतो दोन संविधान दिन मसुदा समितीने तयार केलेले संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारले या दिवसालाच संविधान दिन असे म्हणतात प्रश्न दुसरा चर्चा करा एक संविधान समितीची स्थापना केली गेली उत्तर इसवी सन एकोणावीसशे शेचाळीस पूर्वीपर्यंत भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालत असे एकोणावीसशे शेहेचाळीस साली भारताला स्वातंत्र्य देण्याचे ब्रिटिशांनी जाहीर केले स्वतंत्र भारताचा राज्यकारभार ब्रिटिशांचा नव्हे तर भारतीयांनी तयार केलेल्या कायद्यानुसार चालेल अशी भूमिका भारतीय नेत्यांनी घेतली म्हणून संविधान समितीची स्थापना केली गेली दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात उत्तर मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध देशांच्या संविधानांचा अभ्यास व चिंतन करून संविधानाचा मसुदा तयार केला हा मसुदा संविधान सभेत मांडून त्यावर विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिली संविधान सभेने सुचवलेल्या सूचनांप्रमाणे मसुद्यात बदल केले संविधानातील प्रत्येक तरतूद निर्दोष तयार करून अंतिम मसुदा संविधान सभेला सादर केला ही सर्व कामे डॉक्टर आंबेडकरांनी केल्यामुळे त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार असे म्हटले जाते तीन देशाच्या राज्यकारभारात समाविष्ट असणाऱ्या बाबी उत्तर देशात शांतता प्रस्थापित करणे आणि लोककल्याण करणे हे शासनाचे उद्दिष्ट असते म्हणूनच राज्यकारभार करताना शासनाला पुढील बाबींसंबंधी कायदे करावे लागतात एक देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे संरक्षण दोन रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन शिक्षण आरोग्यसेवा आणि दारिद्र्य निर्मूलन चार समाजातील दुर्बल घटक महिला बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना आणि पाच स्वच्छतेपासून संशोधनापर्यंतचे अनेक विषय प्रश्न तिसरा योग्य पर्याय निवडा एक कोणत्या देशाचे संविधान पूर्णत लिखित नाही अ अमेरिका ब भारत क इंग्लंड ड यांपैकी नाही योग्य पर्याय आहे इंग्लंड दोन संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते अ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब डॉक्टर राजेंद्र प्रसाद क दुर्गाबाई देशमुख ड बी एन राव योग्य पर्याय आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद तीन खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते अ महात्मा गांधी व मौलाना आझाद क राजकुमारी अमृत कौर ड हंसाबेन मेहता योग्य पर्याय आहे महात्मा गांधी चार मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते अ डॉक्टर राजेंद्र प्रसाद ब सरदार वल्लभभाई पटेल क डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ड जे बी कृपलाने योग्य पर्याय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रश्न चौथा तुमचे मत लिहा एक शासनाला कोणकोणत्या कौन विषयांवर कायदे करावे लागतात उत्तर देशात शांतता प्रस्थापित करणे आणि लोककल्याण करणे हे शासनाचे उद्दिष्ट असते म्हणून राज्यकारभार करताना शासनाला पुढील बाबींसंबंधी कायदे करावे लागतात एक देशाचे संरक्षण व परकीय आक्रमणापासून देशाचे संरक्षण दोन रोजगार निर्मिती व दारिद्र्य निर्मूलन तीन शिक्षण आरोग्यसेवा आणि दारिद्र्य निर्मूलन चार समाजातील दुर्बल घटक महिला बालके व आदिवासी यांच्या प्रगतीसाठी उपाययोजना आणि पाच स्वच्छतेपासून संशोधनापर्यंतचे अनेक विषय दोन सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून का साजरा करतो उत्तर सव्वीस नोव्हेंबर रोजी मसुदा समितीने तयार केलेले संविधान संविधान भारतीय सभेला सादर केले संविधान सभेने या संविधानाला संमती देऊन सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी संविधानातील तरतुदीनुसार देशाचा कारभार चालवणे सुरू झाले या दिवसापासून भारताचे प्रजासत्ताक अस्तित्वात आले म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो तीन संविधानातील राज्यकारभार करण्याचे फायदे उत्तर संविधानात नमूद केलेल्या तरतुदींनुसार कोणत्याही शासनाला राज्यकारभार करावा लागतो त्याचे पुढील फायदे होतात एक कायद्याचे राज्य प्रस्थापित होऊन सत्तेच्या गैरवापराला आळा बसतो दोन शासनाला लोकांचे हक्क हिरावून घेता येत नाहीत त्यामुळे जनतेच्या हक्कांचे व स्वातंत्र्याचे रक्षण होते तीन सामान्य माणसांचा शासनावरील विश्वास वाढून त्यांचा राज्यकारभारात सहभाग वाढतो त्यामुळे लोकशाही मजबूत होते चार जागतिक शांतता व सुरक्षितता मानवी हक्क यांचे संवर्धन होण्यास पोषक वातावरण तयार होते आणि नागरिकांना आपल्या हक्क व कर्तव्यांची जाणीव होते